घरातून इंटरनेटचा वापर करून कोणकोणते व्यवसाय करू शकतो? नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की इंटरनेटचा वापर करून आपण कोणकोणते व्यवसाय करू शकतो. फ्रीलान्सिंग: लेखन, अनुवाद, graphic design, web development, digital marketing यासारख्या सेवा पुरवता येतात. ब्लॉगिंग: तुम्हाला आवड असलेल्या विषयावर ब्लॉग तयार करू शकता आणि त्यावर जाहिराती, ॲफिलिएट मार्केटिंगद्वारे पैसे कमवू शकता. यूट्यूब किंवा व्हिडिओ क्रिएशन: यूट्यूब चॅनल सुरू करून व्हिडिओ सामग्री तयार करू शकता. मॉनिटायझेशनद्वारे कमाई करू शकता. ई कॉमर्स व्यवसाय: ऑनलाईन स्टोअर तयार करून उत्पादनांची विक्री करू शकता, जसे की शॉपिफाय किंवा फ्लिपकार्ट यांसारख्या प्लॅटफॉर्मवर. ऑनलाईन शिकवणी किंवा ट्युशन: विविध विषयावर ऑनलाईन ट्युशन किंवा कोर्सेस शिकवू शकता. डिजिटल प्रोडक्ट्स विकणे: E books, printable digital artwork यासारखे डिजिटल प्रोडक्ट्स विकू शकता. सोशल मीडिया मॅनेजमेंट: ब्रँड्स आणि कंपनीसाठी सोशल मीडिया अकाउंट्स व्यवस्थापित करू शकता. अफिलिएट मार्केटिंग: विविध प्रॉडक्टचे प्रमोशन करून कमिशनच्या आधारावर कमाई करू शकता. व्हर्च्युअल असिस्टंट: विविध प्रकारच्या ऑनलाईन कामामध्ये मदत करणारा व्हर्च्युअल असिस्टंट म्हणून काम करू शकता. ऑनलाईन कोचिंग आणि कन्सल्टिंग: तुमच्या अनुभवाचा वापर करून लोकांना ऑनलाईन मार्गदर्शन करू शकता, जसे की fitness, life coaching, business consulting इत्यादी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.